विस्तारानं. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा मानबिंदू ठरलेल्या 12 किल्ल्यांचा समावेश झाल्याबद्दल काल विधानभवनातही आनंदोत्सव साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 गड किल्ल्यांना युनेस्कोच्या वारसा यादीत मिळालेलं स्थान टिकवण्यासाठी आणि हा वारसा जपण्यासाठी राज्यातील जनतेनं हातभार लावावा, असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधानसभेत केलं.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 गडकिल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत स्थान मिळाल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत निवेदन केलं. युनेस्को वारसा यादीत समावेशासाठी भारताकडून 7 प्रस्ताव होते. त्यातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या किल्ल्यांचा हा प्रस्ताव युनेस्कोकडे पाठवायला मंजुरी दिल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विशेष आभार मानले. तसंच या कार्यात योगदान दिलेल्या सगळ्यांचेच मुख्यमंत्र्यांनी आभार मानले.
हे मानांकन टिकवणे हे आपल्या पुढे एक मोठे आव्हान आहे. यासाठी मी महाराष्ट्रातील जनतेलाही आवाहन करतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेल्या अद्वितीय किल्ल्यांचा वारसा जपण्यासाठी हातभार लावावा. या सभागृहाच्या माध्यमातून मी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांचे विशेष आभार मानू इच्छितो. याचं कारण त्यांच्याकडे देशातल्या वेगवेगळ्या भागातनं 7 प्रस्ताव युनेस्कोमध्ये नॉमिनेट करण्याकरता गेले होते. त्यापैकी माननीय प्रधानमंत्री मोदी यांनी निर्णय केला की छत्रपती शिवरायांचे किल्ले हेच जागतिक वारसा स्थळ म्हणून त्या ठिकाणी नॉमिनेट करायचे.
भौगोलिक परिस्थितीचा उत्तम वापर करून किल्ले बांधणी, गनिमी काव्याला अनुकूल भूरचनेचा उत्तम वापर, वैशिष्ट्यपूर्ण दरवाजे, बुरुज, तटबंदी, वैशिष्ट्यपूर्ण डोंगरी किल्ले याचा वापर छत्रपती शिवाजी महाराजांनी लोककल्याणासाठी आणि स्वराज्य बांधणीसाठी केला हा विचार युनेस्कोनं अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून मान्य केला, असे गौरवोद्गार मुख्यमंत्र्यांनी यावेळी काढले. युनेस्कोच्या आंतरराष्ट्रीय बैठकीत एकमतानं हा प्रस्ताव मंजूर करण्यात आला, असं त्यांनी सांगितलं.
युनेस्कोच्या सांस्कृतिक समितीच्या आंतरराष्ट्रीय बैठकीत एकमताने भारताने ही विजयश्री खेचून आणली. मला सांगताना आनंद वाटतो की जवळपास त्या सगळ्या कमिटीपैकी त्यात सगळेच देश आहे, पण मतदानाचा अधिकार हा रोटेटिंग असतो. 20 देशांना अधिकार होता. या 20ही देशांनी छत्रपती शिवरायांचे हे किल्ले जागतिक वारसा स्थळ आहे अशा प्रकारचं मतदान केलं.
मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्थानकाचा भव्य पुनर्विकास सुरू असून तिथे छत्रपती शिवरायांचा भव्य पुतळा उभारण्यात येणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी शिवसेना उबाठा पक्षाच्या भास्कर जाधव यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना दिली. जगन्नाथ शंकरशेठ यांचा मुंबईच्या जडणघडणीमध्ये मोठा वाटा असून मुंबई सेंट्रल स्थानकाला त्यांचं नाव देण्याबाबत अंतिम निर्णय केंद्र सरकारकडे प्रलंबित असून त्याचा पाठपुरावा करण्यात येईल, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आणि राज्याचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 गड किल्ल्यांना युनेस्कोच्या वारसा यादीत स्थान मिळाल्याबद्दल जनतेच्या वतीनं पंतप्रधान, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सांस्कृतिक मंत्र्यांचं अभिनंदन केलं. विधान परिषदेत यासंदर्भातील निवेदन सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी दिलं. ही संपूर्ण महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी अभिमानाची बाब असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी याबद्दल सरकारचं अभिनंदन केलं. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा मानबिंदू ठरलेल्या 12 किल्ल्यांचा समावेश झाल्याबद्दल विधिमंडळ परिसरातल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सिंहासनाधिष्ठित पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासह मंत्रिमंडळातले इतर मंत्री, आमदार यावेळी उपस्थित होते. एकमेकांना पेढा भरवून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. त्याआधी विधानभवनाच्या पायऱ्यांवर सत्ताधारी आमदारांनी छत्रपती शिवरायांचा जयघोष करत आनंद साजरा केला.